जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, विविध प्रकारच्या नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना शासनाच्या माध्यमातून निविष्ट अनुदान दिलं जातं. याच्यामध्ये दुष्काळ असेल, अतिवृष्टी असेल, अवकाळी पाऊस असेल किंवा गारपीट असेल, अशा विविध बाबींमुळे जर शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं नुकसान झालं, जमीन वाहून गेली, खरडून गेली, अशा परिस्थितीमध्ये या शेतकऱ्यांना दिलासा म्हणून एक वेळचं निविष्ट अनुदान शासनाच्या माध्यमातून दिलं जातं. याच्यासाठी आपण पाहिलं की वेगवेगळे जी आर काढून निधीची उपलब्धता करून देण्यात आलेली आहे आणि जानेवारी दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार शेतकऱ्यांना आता हे अनुदान मिळवण्यासाठी एक विशिष्ट क्रमांक देऊन के वाय सी करून या अनुदानाचं वितरण केलं जात आहे. परंतु या अनुदानाचं वितरण करत असताना के वाय सी झालेल्या बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अद्याप देखील अनुदानाचं वितरण झालेलं नाही. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्याला अनुदानाचं वितरण झालेलं आहे आणि आपल्या अनुदानाची नेमकी स्थिती काय आहे हे शेतकऱ्यांना ऑनलाईन पद्धतीनं आत्तापर्यंत पाहता येत नव्हतं आणि याच्यासाठी शासनाच्या माध्यमातून याच्यासाठी आता एक पोर्टल तयार करण्यात आलेलं आहे, ज्या पोर्टलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आता स्वतःच्या अनुदानाची स्थिती काय आहे, के वाय सी केलेली आहे तर अनुदानाचं वितरण झालेलं आहे का किंवा किती अनुदान आहे आणि वितरण जर झालेलं नसेल तर ते कशामुळे वितरण झालेलं नाही हे सर्व ऑनलाईन पद्धतीनं पाहता येणार आहे. मित्रांनो, यापूर्वी कारणं विचारण्यासाठी बँकेत जावं लागत होतं, तलाट्याला भेटावं लागत होतं, तहसीलमध्ये जावं लागत होतं. आता ही कुठलीही प्रक्रिया करण्याची गरज नाही. आप-, आता आपल्या ऑनलाईन पद्धतीने हे स्टेटस चेक करून त्याच्यामध्ये जो प्रॉब्लेम असेल, जी काही दुरुस्ती असेल ती दुरुस्ती आपण या ठिकाणी आता करू शकता, त्याचा पाठपुरावा करू शकता. मित्रांनो, याच्यासाठी एक वेबसाईट, एक पोर्टल बनवण्यात आलेलं आहे. त्याची लिंक आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. या पोर्टलवरती आपल्याला यायचं आहे. या पोर्टलवरती आल्यानंतर आपल्याला अवकाळी असेल, गारपीट असेल किंवा इतर काही नैसर्गिक आपत्तीसाठी ज्या यादीमध्ये आपलं नाव आलेलं असेल त्या यादीमध्ये आपल्याला दिलेला जो काही विशिष्ट क्रमांक असेल तो विशिष्ट क्रमांक एंटर करायचा आहे आणि विशिष्ट क्रमांक एंटर करून आपल्याला सर्च करायचं आहे. हे सर्च केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी आपलं नाव, आपल्या जे काही अनुदानाची रक्कम आहे ही सर्व माहिती या ठिकाणी दाखवली जाईल. आणि याच्याच ठिकाणी आपण या ठिकाणी पाहू शकता पेमेंटची जी काही स्टेटस आहे ती क्रेडिट आहे का फेल आहे हे त्या ठिकाणी दाखवलं जाईल आणि फेल जर असेल तर ते कशामुळे फेल झालेलं आहे हे सुद्धा आपण या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने पाहू शकता. जसं की आता आधार मॅपिंग न झाल्यामुळे जर पेमेंट फेल झालेलं असेल तर आपल्याला बँकेमध्ये आधार लिंक करावं लागेल आणि आपलं पेमेंट या ठिकाणी क्रेडिट होईल आणि जर पेमेंट क्रेडिट झालेलं असेल तर क्रेडिटेड दाखवलं जाईल आणि त्याची काही रक्कम असेल ती रक्कमसुद्धा आपल्याला या ठिकाणी दाखवली जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे या पोर्टलच्या माध्यमातून आता आपण आपल्या निविष्ट अनुदानाची स्टेटस चेक करू शकता, ज्याच्याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेली आहे. मित्रांनो, ही लिंक आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. धन्यवाद.